मी एक प्रतिनिधी युवा म्हणून एक पक्षाने दिलेली जबाबदारी आणि आमदार महेश महेश बालदी साहेब, आमदार प्रशांतदादा ठाकूर, लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, प्रीतमदादा, जयंत म्हात्रे साहेब, रविशेठ पाटील साहेब या सर्वांनी आपल्या आमच्यावर विश्वास ठेवला. एक युवक म्हणून आम्हाला संधी दिली आणि या संधीचं आम्ही सोनं करणार आहोत. उलवा नोडमध्ये समस्या आहेत, समस्यांना पाठलाग करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि हे कर्तव्य पावलोपावली जसं पंचायत समितीमध्ये अं, कुठल्या विभागातनं कुठली कामं करावी याचा अभ्यास आमचा चालू झालेला आहे. तसेच जिल्हा परिषदेअंतर्गत ज्या काही योजना येतील किंवा ज्या कामं करावं लागतील त्या महिला सक्षमीकरणासाठी असतील, युवकांसाठी असतील, ज्येष्ठ नागरिकांसाठी असतील किंवा विद्यार्थ्यांसाठी असतील, तर ह्या गोष्टींवर आमचा पहिला फोकस असणार आहे. तसेच सिडको एक संस्था इथे आहे जी निमशासकीय शासकीय संस्था आहे आणि ह्या संस्थेमार्फत ही विकास कामं, डेव्हलपमेंट असतील, डेव्हलपमेंट कशी करावी, काय इथे सुविधा आहेत त्याबद्दलचा आमचा पाठलाग आहेच. आणि विशेष म्हणजे इथे मोठा गाजत असलेला टॅक्सेशनचा विषय, जो आपल्या खूप लोक सहकार भारतीमार्फत त्या पिटिशनद्वारे आणि अलिबाग सीओकडे हा सुद्धा विषय केलेला आहे, तर त्याचाही पाठपुरावा करून टॅक्सेशन बायफर्गेशन कसे करता येतील, सिडकोला आणि गव्हर्नमेंट हे असे टॅक्सेशन दोन्ही हे एकत्र कसे करता येतील यासाठी आमचा पहिला प्राधान्य असणार आहे. खरं पाहायला गेलं तर हा विभाग हा नेत्यांचा गाव म्हणून ओळखला जातो. सर्व ज्या पनवेल रायगड मधले बहुतांश पक्षाचे नेते आहेत, ज्येष्ठ नेते बोला किंवा मोठे पक्ष नेते, हे सर्व या विभागातले आहेत आणि त्या विभागाचं नेतृत्व करायला आमच्यासारख्यांना संधी मिळाली ही आमच्यासाठी गर्वाची बात आहे. आणि आम्हालाही ही गोष्ट अशीच पचनी होणार नाही, कारण की आम्ही काय करावं, कारण की आमच्यावर पावलोपावली या आमच्या नेत्यांचे लक्ष असणार आहे. आम्ही काय केलं पाहिजे, आपल्या विभागात काय नवीन नाविन्यपूर्ण काय आपल्याला करता येईल याबद्दल पूर्ण कटिबद्ध असणार आहोत. कारण की हा विकास करणं, इथला भाग हा नवीन डेव्हलप होतोय, जुना शहर नाही की जे जे सुविधा पूर्ण आहेत, इथे पूर्णपणे नवीन सुविधा देण्याचा प्राबल्य आमचा असणार आहे. सामाजिक विकास मंडळ म्हणजे एक बघायला गेलं तर एक मोठं विश्व आहे ज्याच्यात खेळाडूंनाही प्राधान्य दिलं जातं आणि ते खेळाडू आंतरराष्ट्रीय लेवलवर जातात. तसेच शिक्षणाच्या बाबतीतही रामशेठ ठाकूर विकास मंडळ हे दरवर्षी लाखो वह्या वाटप करत असतं. तसेच अं, कुठल्याही सांस्कृतिक, सामाजिक आणि आर्थिकही बोला, हे रामशेठ ठाकूर साहेब साहेबांचं वैशिष्ट्य आहे. तर रामशेठ ठाकूर साहेब हे एका राजकारणाच्या दृष्टीने नाही, तर रामशेठ ठाकूर साहेब हे दानशूर आणि अजितदादांनी तर त्यांना कर्णाचीच उपमा दिलेली आहे. त्यामुळे रामशेठ ठाकूर साहेब हे वेगळं रसायन आहे. त्यांच्याबद्दल आमच्यासारख्या नेतृ छोट्या मुलांनी बोलणं हे आम्हालाही हे नाही, कारण रामशेठ ठाकूर साहेब हे खूप उच्च विचारसरणीचे माणसं. आता झालेल्या निवडणुकामध्ये या रणदुल धुमालीमध्ये आम्ही खूप पावलोपावली सर्वांच्या दारोदारी गेलेलो आहोत आणि ह्या दारोदारी जाताना आम्हाला घरातून, प्रत्येक घरातून प्रत्येक नागरिकांचा खूप मोठा प्रतिसाद, ज्येष्ठांचा, छोट्यांचा, महिलांचा, सर्वांचा चांगला प्रतिसाद मिळालेला आणि तो प्रतिसाद नुसता पाठीवर नसून तर आमच्या मतदान पेटीतही मिळाला. त्यामुळे सर्व नागरिकांचे आणि सर्व मतदार बंधूंचे, सर्व कार्यकर्त्यांचे, ज्यांनी दिवस रात्र अहोरात्र माझ्यासाठी आम्हाला जिंकवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले, त्यांचे मी मनापासून आभार मानेन, कारण की हे यश माझं नसून हे आपलं सर्वांचं यश आहे. धन्यवाद.